क्रेस्ट एज्युकेशन आणि आर्ट तर्फे हँड मेकअप प्रशिक्षण व साडी ड्रेपिंग प्रशिक्षण दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत करण्यात आले. ठिकाण नारायण धाम मंदिरजवळ, कात्रज, पुणे 46. यामध्ये प्रामुख्याने HDI makeup, whole skin makeup, hairstyle चार प्रकारचे, साडी ड्रेसिंग चार प्रकारचे, महिलांचं मोफत प्रशिक्षण बटूर आणि सोनाली यांनी घेतलं. कार्यशाळा संपल्यावर सर्टिफिकेटचे वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून पुढारी पेपरचे संपादक, धनकवडी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष तसेच माजी प्राचार्य माननीय श्री बाजीराव गायकवाड, महाराष्ट्र न्यूज चॅनलचे शहानवाज शेख, दैनिक लोकमतचे संतोष गाजरे उपस्थित होते. क्रेस्ट एज्युकेशन संस्थेचे संस्थापक बालाजी कल्याणे व संचालक योगेश कल्याणे, प्राजक्ता दरेकर, अनिल मोरे, विविध मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल रेळेकर यांनी केले. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. उदाहरणार्थ सोलापूर, उरळी कांचन, नसरापूर, भुगाव, भूकंप तसेच कोथरूड येथून महिला आल्या होत्या. या शिबिराला जवळजवळ 350 महिलांनी सहभाग नोंदवला व जाताना महिला समाधानी होत्या व खूप छान नियोजन होतं असं प्रत्येकजण सांगून जात होतं.
मी अनिल रेळेकर, क्रेस्ट एज्युकेशन संस्था आणि ओरा हॉस्पिटल जनसंपर्क अधिकारी आहे. आमचे डॉक्टर बालाजी कल्याणे सर, संस्थापक योगेश कल्याणे सर, तसंच प्राजक्ता दरेकर मॅडम, नवीन नवीन उपक्रम अनिल मोरे सर. आज आपल्या या कार्यक्रमासाठी विशेष ज्यांची आपल्याला उपलब्धता झाली आहे, बाजीराव गायकवाड साहेब, पुढारी पेपरचे संस्थापक आणि पत्रकार, तसेच धनकवडी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, माजी प्राचार्य, अतिशय व्यस्त वेळेतून देखील ते आपल्या या महिलांच्या कार्यक्रमासाठी आले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की महिलांचे तुम्ही चांगले उपक्रम राबवत आहे, भविष्यात या ग्रुपमधून कोणी बाहेर पडू नका. अजून एक दोन तीन मोठे मोठे प्लॅन आमच्या डोक्यात आहे, तर असंच तुमचे सहकार्य असावं एवढी विनंती.
नाही कुणाला मान आणि त्यांचा एकच आहे ध्यास की महिलांचा व्हावा विकास.
क्या बात!
तर महिलेनी आज मेकअप मॅडमने इतका छान शिकवला, जिला काही येणार नाही ती तात्पुरता तरी बाहेर जाण्यासाठी मेकअप करून जाईल. आणि त्यांनी इतक्या सोप्या पद्धतीने, एकदम साध्या पद्धतीने खूप छान त्यांनी मेकअप सांगितला, सगळ्यांना तो कळला आणि खरंच खूप छान दिवस गेला. सगळ्यांना मस्त सकाळी 9 वाजल्यापासून आपण या 10 वाजल्यापासून आलेलो आहे, 6 वाजूपर्यंत एक पिकनिक झाल्यासारखं खूप नवीन मैत्रिणी भेटल्या आणि खूपच सुंदर कार्यक्रम झालेला आहे.